नमस्ते मॅडम नमस्कार काय नाव आपलं ओके गाव तुमचं सांगली सांगली तुमचं वय किती आहे वय ओके तुम्ही समर सोशल माध्यमातून अँटॉक्स डी अँटॉक्सिड टी हे दोन प्रोडक्ट घेतले होते कशासाठी घेतले होते मला गेले दीड वर्ष झाले शुगर आहे या दीड वर्षामध्ये तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवल्या होत्या नाही इंजेक्शन होतं ओके इन्शुलिन चालू होतं तुम्हाला साधारण किती इन्शुलिन होतं सकाळी चोवीस युनिट संध्याकाळी बावीस युनिट ओके okay, हा रिपोर्ट तुमचाच आहे ना ओके त्याच्यामध्ये okay, दाखवलेला आहे सकाळी सव्वीस युनिट आहे संध्याकाळी बावीस युनिट आहे हे डेली घ्यायचं होतं ओके okay, आता तुम्ही आज कोल्हापूरमध्ये कशासाठी आला होता दवाखान्यात दाखवण्यासाठी आले होते ओके okay, काय झालं मग आज डॉक्टरांनी इन्शुलिन बंद करून आता सुरू केल्या ओके का त्याचं कारण काय शुगर कमी आलेले आहे शुगर, शुगर कमी झाले म्हणजे व्हेरी गुड व्हेरी गुड म्हणजे समर सोशल फाउंडेशनच्या ह्या अभियानाविषयी तुम्ही पॉझिटिव्ह आहात आणि तुम्ही स्वतःही पिअर झाला आहात व्हेरी गुड हा हे अभियान आता जास्ती जास्त पण पोहोचवण्यासाठी संस्थेला सहकार्य करायला तयार आहात ना नाते रिझल्ट